नमस्कार, जनहित न्यूज live मध्ये मी भैयासाहेब गोडबोले आपले सहर्ष स्वागत करतो. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण मोरे हे सोनखेड जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असून त्यांना परिसरातील मतदारांकडून प्रचंड पाठिंबा मिळत आहे. पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
मी लक्ष्मण तुकारामजी मोरे, मी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा युवक प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र. आज भैयासाहेब गोडबोले यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी एक चळवळीतल्या कार्यकर्त्याचं मनोगत व्यक्त करून जनतेपर्यंत मांडण्यासाठी तुम्ही इथपर्यंत माझ्या भावना जनतेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आलात, त्याबद्दल मी तुमचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. काय आता महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पंचायत समितीच्या अनुषंगाने जाहीर होणार आहेत. त्याची आरक्षण सोडत झालेली आहे. त्याची आरक्षण सोडत अशी झालेली आहे की सोनखेड सर्कलमध्ये सोनखेड सर्कल हा गट ओपन पुरुषासाठी म्हणजे सर्वसाधारण सुटलेला आहे. त्याचबरोबर ओपन पंचायत समितीचा सोनखेडचा गट हा सुद्धा सर्वसाधारणसाठी झालेला आहे. आणि शेवडी हा गट आहे पंचायत समितीचा, हा जो आहे तो म्हणजे OBCसाठी आरक्षित झालेला आहे. तर माझी एक सर्वसामान्य एक शेतकरी कुटुंबातला मुलगा म्हणून या निवडणुकीसाठी मी इच्छुक नाही आणि दावेदार सुद्धा नाही, तर मी हकदार आहे. का हकदार आहे? तर गेल्या माझ्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी विविध चळवळीमध्ये काम केलं. मी शेतकरी चळवळीमध्ये काम केलं, मी मराठा चळवळीमध्ये काम केलं, मी आणि माझा जो विचार आहे तो शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे. मी शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन पुढे चालणारा कार्यकर्ता आहे. मी या सर्कलमध्ये जी काही निवडणूक लढवणार आहे ही ठामपणे लढवणार आहे. माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे पक्ष नाही, माझ्याकडे गाड्या घोड्या ह्या जनतेचा विश्वास आहे आणि त्या जनतेच्या विश्वासावरती मी निवडणूक लढवणार आहे. कारण आता झालंय कसं माहिती आहे का की या महाराष्ट्रामध्ये राजकारण म्हणलं की हा बलाढ्य लोकांचं राजकारण झालंय, चळवळीतल्या लोकांचं राजकारण राहिलं नाही. पण त्यासुद्धा चळवळीतल्या लोकांचं राजकारण राहिलं नाही तरी सुद्धा मी लोकांपाशी लोकांसमोर फक्त हात जोडून जाणार आहे की मी गेली 10 वर्षे झालं या सर्कलला काम करतोय, महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचा प्रश्न मांडतोय, महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी झटतोय. कारण तुम्ही बघत आहात एकीकडं की निवडणूक आली की अनेक उमेदवार येतात, मग कोणी पैसा घेऊन येतो, कोणी दारू घेऊन येतो, कोणी तुम्हाला वेगवेगळे आमिष दाखवतो. पण 5 वर्षामध्ये कधीही घरी न बसणारा, तुमच्या रात्री अपरात्री तुमच्यासाठी धावून येणारा एक तरुण सक्षम उमेदवार म्हणून मी तुमच्या पुढे येत आहे. कारण माझं विजन बघा, मी काय निवडणुकीत पैसे वाटून निवडणूक संपली की घरी जाऊन बसणाऱ्यातला उमेदवार नाही, तर मी सर्वसामान्य कष्टकरी दीनदलितांसाठी काम करणारा उमेदवार आहे. म्हणून माझ्याकडं प्रत्येक गावातल्या प्रत्येक खेड्यातल्या माणसांची नाळ जुटलेली आहे. कारण आपल्या हक्कासाठी येणारा, आपल्या तरुणांचा आवाज उठवणारा, आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवणारा. आज जर सोनखेड परिस्थिती जर सोनखेड सर्कलची बघायला गेली तर मागच्या ज्या अतिवृष्टीमध्ये आहे ती सोनखेड सर्कलची खूप दयनीय अवस्था झाली. पूर्ण पिकाच्या पिकं वाहून गेले, लोकांच्या शेतामधलं लाख लाख रुपयाचं धान्य वाहून गेलं, लाख लाख रुपयाचं नुकसान झालं शेतकऱ्यांचं. तरी सुद्धा तुम्ही त्यांना मदतीसाठी धीर द्यायला तुम्ही उभं टाकला नाहीत, त्यांच्यासाठी तुम्ही कुठं आवाज उठवला नाहीत. आणि तुम्ही आता निवडणुकीच्या तोंडावरती त्यांच्यापाशी 500 1000 रुपयाच्या नोटा घेऊन जाता, लोक तुमच्या पाठीमागं खेटरं घेऊन लागतील. आणि लोकांनी ठरवलंय की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, इथलच्या दीनदलितांच्या प्रश्नावर आणि आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या माणसाला निवडून द्यायचंय. म्हणून जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि जनता ही सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातल्या माझ्या शेतकरी पुत्राच्या पाठीमागं ठामपणे उभं टाकलेली आहे आणि ही निवडणूक मी लढवण्यासाठी ठामपणे उभा आहे. जे लोक म्हणतील, जे शेतकरी म्हणतील, दीनदलित म्हणतील, मी त्यांच्या विचाराशी बांधील आहे. त्यांनी निवडणुकीत उभं टाका म्हणलं तर मी 100% उभं टाकणार आणि त्यांनी जर नाही सांगितलं तर नाही टाकणार. कारण माझा विश्वास जनतेवरती आहे. कारण माझ्यापाशी एक रुपया नाही लोकांना देण्यासाठी, पण लोकांना वेळ देण्यासाठी, लोकांचे कामं मार्गी लावण्यासाठी मी 24 तास रस्त्यावरती आहे.
जाहीरनामा काय आहे उद्याच्या निवडणुकीमध्ये?
माझा जाहीरनामा असा आहे की आपण सर्कलसाठी प्रत्येक गाव खेड्यामधल्या गोरगरीब माणसाच्या विकासाचा माझा जाहीरनामा आहे. माझा जाहीरनामा म्हणजे इथलच्या 18 पगड जाती सर्कलमधल्या ह्या व्यवस्थित राहिल्या पाहिजे, या सर्वांना सोबत घेऊन जाण्यासाठी. आज सर्कलमध्ये तुम्ही बघायला गेलं तर एकाही गावामध्ये जाण्यासाठी नीट रस्ता नाही, बरोबर आहे. आज तुम्ही बघायला गेलं तर गावामधल्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी व्यवस्थित व्यवस्था नाही. आपल्या सर्कलपर्यंत कुठलीच मूलभूत सरकारच्या ज्या योजना यायला पाहिजे त्या अतिशय तोडक्या मोडक्या येत आहेत, पूर्णत्वात येत नाहीत. ज्या सर्कलमध्ये आपल्या विकासाचे जे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून चांगलं काम व्हायला पाहिजे ते व्हायला तयार नाही. शेतकऱ्याला ज्या योजना मिळायला पाहिजे त्या मिळायला तयार नाहीत. एखादा आपल्या सर्कलला एखादा उद्योग आला पाहिजे, त्या उद्योगाच्या माध्यमातून आपल्या तरुण पोरांच्या हाताला काम लागेल, ते उद्योग आतापर्यंत आला नाही. त्याही दृष्टिकोनातून मी काम करेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जर समजा आपल्या ग्रामीण भागातल्या लेकरांना जर चांगल्या शिक्षणाच्या सुविधा मिळाल्या, तरुण चांगल्या पद्धतीने गेले तर निश्चितपणे आपल्या सर्कलचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जर आपण आता सोनखेड सर्कलचा जर विचार केला, सोनखेडचा जर विचार केला तर सोनखेडला छत्रपती शिवाजी महाराजांचं आतापर्यंत स्मारक उभं टाकू शकलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची माणसं तयार झाली पाहिजे, त्यांच्या विचार हा लोकांपर्यंत गेला पाहिजे. म्हणून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक संपूर्ण संबंध सोनखेड सर्कलच्या वतीनं मोठे एक वाचनालय उभा टाकलं पाहिजे आणि त्या वाचनालयाच्या माध्यमातून MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी तयारी केली पाहिजे. अशी पुस्तकं सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करण्याची अशी एक व्यवस्था आपण लावली तर आपण ते चांगल्या पद्धतीनं राजकारण करू असं समजू. म्हणून सोनखेड सर्कलचा जे जे काही विकास करायचा आहे, जे जे काही पायाभूत सुविधा न्यायच्या आहेत, जे जे सोनखेड सर्कलचं पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये नाव झालं पाहिजे, सोनखेड सर्कल एक विकासाचं मॉडेल बनलं पाहिजे आणि तरुणांच्या हक्काला त्यांचा त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, हे माझं भविष्यातलं व्हिजन आहे. आणि ते व्हिजन पूर्ण करण्यासाठी, कारण इथलचा 100% सर्कल हा शेतकरी सर्कल आहे, शेतकरी वर्ग सगळ्यात जास्त आहे, म्हणून त्या शेतकऱ्याच्या अडीअडचणीला कुठेही मी कमी पडणार. माझा हा वचननामा जो आहे हा माझा वचननामा सर्वस्व हा शेतकऱ्यांसाठी अर्पण असणार आहे आणि शेतकरी म्हणजे माझं वचन आहे आणि शेतकरी म्हणजेच माझा वचननामा आहे. शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत तुम्ही बघितलं, मी शेतकऱ्यांसाठी लाट्या खाट्या खाल्ल्या.